सध्या राज्यात पालकमंत्री पदाचा मुद्दा चांगलाच चर्चेत आहे. या पालकमंत्री पदाचे सर्व अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे असतात. मंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर खाते वाटपात आपल्या वाट्याला कोणतं खातं येणार यापेक्षाही जास्त मंत्री आग्रही असतात ते आपापल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी. पण हे पालकमंत्री पद इतकं महत्वाचं का असतं? पालकमंत्र्यांचं काम नेमकं काय असतं? सर्वात महत्वाचं म्हणजे पालकमंत्र्याकडे अधिकार कोणते असतात? हेच या व्हिडिओच्या माध्यमातून साध्या आणि सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. सर्वात आधी पालकमंत्री पद हे कधीपासून अस्तित्वात आलंय ते पाहूयात. राज्यघटना किंवा सरकारच्या कामकाजाच्या नियमामध्ये पालकमंत्री पदाची कोणतीही तरतूद करण्यात आली नाहीये. मात्र सरकार आणि जिल्हा प्रशासनातील दुवा म्हणून ही व्यवस्था करण्यात आली आहे. पालकमंत्री पद हे प्रथम महाराष्ट्रात अस्तित्वात आलंय. वसंतराव नाईक मुख्यमंत्रीपदी असताना एकोणीसशे बहात्तर नंतर जिल्ह्याचे प्रभारी म्हणून या मंत्र्यांची नियुक्ती करण्यात आलेली. हीच पद्धत पुढेही चालत राहिली. यालाच नंतर पालकमंत्री म्हणून संबोधण्यात येऊ लागलं. महाराष्ट्रातील हीच पद्धत पुढे इतर राज्यांमध्ये सुरू झाली. आता पालकमंत्री कोण असतात? तर पालकमंत्री या नावातच याचा अर्थ सुद्धा समाविष्ट आहे. पालकांप्रमाणे एखाद्या जिल्ह्याच्या सर्व जबाबदाऱ्यांची संपूर्ण देखभाल करणारी व्यक्ती म्हणजे पालकमंत्री. पालकमंत्री हा जिल्ह्यातील सर्व समस्यांची आणि विषयांची काळजी घेऊन त्यांना योग्य मार्गाने सोडवतो. त्यामुळे पालकमंत्री हे पद जिल्ह्याची संपूर्ण देखभाल करणाऱ्या व्यक्तीला दिलं जातं. पालकमंत्र्यांची नियुक्ती ही मुख्यमंत्र्यांकडून केली जाते. पालकमंत्री हा जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकार यामधील एक महत्त्वाचा दुवा असतो. पालकमंत्री जिल्हा प्रशासनाला योग्य मार्गदर्शन करण्याचं काम करतो. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या योजनांची प्रशासनाच्या माध्यमातून यशस्वीपणे अंमलबजावणी करणं हे पालकमंत्र्याचं काम असतं. साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पालकमंत्री हे जिल्हाधिकाऱ्यांच्या वरचं पद असतं असं म्हणायला हरकत नाही. जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या आर्थिक योजना आणि उपक्रम वेगवेगळ्या विभागात राबवण्यापासून ते जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यापर्यंत सर्व उपाययोजना करण्याचे अधिकार हे पालकमंत्र्यांना असतात. आता पालकमंत्र्यांच्या जबाबदाऱ्या आणि कामं काय असतात? तर जिल्ह्याकडे वैयक्तिक लक्ष देणं आणि पाठिंबा देण्याबरोबरच जिल्हाधिकारी आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांसह स्थानिक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि विकासाला गती देण्यासाठी काम करणं ही पालकमंत्र्यांची मुख्य जबाबदारी असते. जिल्ह्यातील दैनंदिन कार्यकक्षेसंबंधित महत्त्वाची कामं जसं की औद्योगिक क्षेत्राचा विकास, कचऱ्याची विल्हेवाट, महामार्गांचं बांधकाम, विमानतळांची उभारणी, कचरा प्रक्रिया प्रकल्प तसंच पाणी पुरवठा आणि सांडपाणी प्रक्रिया यासारख्या मोठ्या प्रकल्पांसाठी भूसंपादन करणं आणि विविध समस्यांवर समन्वय साधणं या मुख्य जबाबदाऱ्या पालकमंत्र्यांवर असतात. जिल्ह्यातील सर्व स्थानिक नागरी संस्थांच्या संयुक्त अर्थसंकल्पावर देखरेख ठेवणं आणि त्याच्या योग्य अंमलबजावणीसाठी पालकमंत्र्यांचं कार्य अत्यंत महत्त्वाचं असतं. आता सगळ्याच राज्यांमध्ये पालकमंत्री असतात का? तर नाही. फक्त उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक, आसाम, राजस्थान, गुजरात, पंजाब, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये पालकमंत्री किंवा जिल्हा प्रभारी पदं अस्तित्वात आहेत. तेलंगणात मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी अलीकडेच पालकमंत्री नेमलेत. आता तुम्ही म्हणाल हे सगळं ठीक आहे, पण पालकमंत्र्यांमुळे एवढे वाद का निर्माण होतात? तर पालकमंत्रीपद हे पक्षाचं जिल्ह्यावर नियंत्रण वाढवण्याचा एक मार्ग म्हणून पाहिलं जातं.
यामागील मुख्य कारण म्हणजे पालकमंत्री हे नागरिकांच्या दैनंदिन आयुष्याशी निगडित विषयांशी संबंधित असल्यानं त्यांचा थेट लोकांशी जवळून संबंध येतो. पालकमंत्री हे थेट लोकांशी जोडलेले आणि त्यांना जवळचे वाटणारे प्रतिनिधी असतात. तसंच पालकमंत्री थेट नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या सोडवतात. म्हणूनच आपलं राजकीय वजन वाढवण्याच्या दृष्टीनं हे पद मिळवण्यासाठी अनेकदा रस्सीखेच पाहायला मिळते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि T O D मराठीला सबस्क्राईब करा.